शालेय पोषण आहारासाठी केंद्रीय किचन पद्धत रद्द करून पूर्वीप्रमाणे महिला बचत गटांनाच काम द्यावं या मागणीसाठी आजपासून इचलकरंजी महापालिकेसमोर Kolhapur जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेनं बेमुदत उपोषण सुरू केलंय. जैनब चौधरी, भारती लोहार, आकाशी बिरंजे, फरीदा सुतार, विजया काळे या उपोषणाला बसल्या आहेत. आंदोलकांच्या लक्षवेधी घोषणांमुळे महापालिका परिसर दुमदुमला होता. दरम्यान महापालिका स्तरावर याबाबत निर्णयाचे अधिकार नसल्याचं आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी स्पष्ट केलं. इचलकरंजी महापालिकेनं शहरातील प्राथमिक शाळेमध्ये पोषण आहार देण्यासाठी केंद्रीय किचन पद्धतीसाठी निविदा प्रक्रिया राबवली आहे. पूर्वी हे काम महिला बचत गटांकडे होतं. आता केंद्रीय किचन पद्धतीमुळं महिला बचत गटांच्या सुमारे 500 महिलांचं काम जाणार असल्यानं त्याला विरोध दर्शवत पूर्वीप्रमाणे बचत गटांकडेच शालेय पोषण आहार वाटपाचं काम देण्याची मागणी Kolhapur जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेनं केली आहे. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी याबाबत स्थानिक पातळीवर निर्णय घेता येणार नसल्याचं स्पष्ट केल्यानं संघटनेनं याविरोधात बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानुसार आजपासून इचलकरंजी महापालिकेसमोर उपोषणाला सुरुवात झाली आहे. शालेय पोषण आहार पुरवणाऱ्या महिला बचत गटातील महिला मदतनीसांनी महापालिकेच्या नव्या निर्णयाबाबत रोष व्यक्त करत आंदोलनाला पाठिंबा दिला. मागणी मान्य होईपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं कामगार नेते AB Patil यांनी सांगितलं.
केंद्रीय किचन लागू केल्यामुळं जवळजवळ 300 महिलांचा रोजगार जाणार आहे आणि त्यांच्या हाताचं काम जाणार आहे. गेले 21 वर्षे या महिला काम करतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं कायदेशीर संरक्षण न देता बेकायदेशीररित्या कामावरनं काढून टाकायचं चालू आहे. त्याच्या विरोधात आमचं आंदोलन आहे आणि आम्ही म्हणतोय सेंट्रल किचन रद्द करा, आमचा रोजगार वाचवा, आमची कुटुंब वाचवा आणि ह्या सगळ्या भगिनींचं संरक्षण करा.
दरम्यान आयुक्त दिवटे यांनी शालेय पोषण आहार पुरवणाऱ्या बचत गटांना कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ देऊ नये, नवीन निविदा प्रक्रियेद्वारे केंद्रीय किचन पद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश शासनानं दिले आहेत. त्यानुसारच आपण कारवाई सुरू केली आहे. या योजनेमुळे बेरोजगार होणाऱ्या महिलांना विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी मदत केली जाणार आहे. त्यामुळं शासन आदेशाव्यतिरिक्त कोणताही निर्णय घेणं महापालिका स्तरावर शक्य होणार नाही. महिलांची दिशाभूल करून काहीही साध्य होणार नाही. महिला बचत गटांची मागणी थेट शासनानं घेतलेल्या निर्णयाशी विसंगत आहे. त्यामुळं महापालिका स्तरावर याबाबत कोणताच निर्णय घेतला जाऊ शकत नसल्याचं स्पष्ट केलं.